Renuka Arts तर्फे प्रकाशित होत असलेल्या Sparsh दृकश्राव्य Diwali अंकाकरता मी शिल्पा टोपे माझा Lalit लेख पाठवित आहे. काळ आला होता पण. झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. कधी एकदा शाळेला सुट्ट्या लागतात आणि आगगाडीत बसून पळती झाडं आणि धुरांच्या रेषा बघत मामाच्या गावाला जातो अशी हुरहुर लागली असते प्रत्येक छोट्या जीवाला. किती निरागस, किती अबोध असतं बालपण, अज्ञानात सुख असणारं. झाडं पळतात आणि आपण बसलो आहोत असं समजणारं, आगगाडीच्या जगात रमणारं. हीच आगगाडी अनेकांना कर्दनकाळ सुद्धा ठरते याची सुतराम कल्पना नसते या लहानग्या जीवाला. आगगाडीचे भयानक अपघात अंगावर शहारे आणणारे, होत्याचं नव्हतं होऊन जातं क्षणार्धात. कित्येक कुटुंब उद्ध्वस्त होतात, अनेकांचे जीव वेगळ्याच वळणावर येऊन उभे ठाकतात या आगगाडीमुळे. माझ्यावरही बाका प्रसंग आला होता, पण देवाचीच कृपा. काळ आला होता पण असंही असेल कदाचित. माझ्या मोठ्या मुलीचं लग्न ठरलं. सर्वत्र आनंदी आनंद होता. कुटुंबातील सगळेच खूप खुशीत होते, कारण घरातलं पहिलं वहिलं कार्य होतं ना. लग्नाची तयारी जोरात सुरू होती. बघता बघता तारीख जवळ आली तशी केळवणांची आमंत्रणं येऊ लागली. तशातच अदितीच्या आत्याने पण इच्छा दर्शवली, माझ्याकडेही या केळवणाला. दुर्गहून बिलासपूरला आम्ही सगळेच म्हणजे लहान मोठे बारा जण लोकलने जायला निघालो. रायपूरला पोचलो आणि माझे दीर चहा आणायला स्टेशनवर उतरले. मी दारात उभी होते त्यांच्या हातातनं चहा घ्यायला. त्या चहाच्या स्टॉलवर त्यांना कळलं की आज ट्रेन रायपूरवरूनच वापस दुर्गला जाणार आहे, पुढे बिलासपूरला जाणार नाही. त्या काळात फारशा सोयी नव्हत्या, त्यामुळे दुर्गला अनाऊन्समेंट काही झाली नाही. आम्ही तसंच गाडीत बसलो. माझ्या दिरांनी चहाचे कप माझ्या हातात दिले आणि गाडी सुटणार आहे, लवकर उतरा म्हणून सगळ्यांना खाली उतरवायला गेले. सर्व मुलांनी भराभरा उड्या मारल्या. आजी आजोबांना घेऊन माझे दीर आणि माझे यजमान पुढच्या दाराने उतरले. जाऊ पण उतरली. मी दारात उभी होते म्हणून मी पटकन खाली पाय टाकला. माझ्या हातात दोन चहाचे कप होते. ही गोष्ट साधारणपणे चोवीस वर्षांपूर्वीची आहे. तेव्हा फेकून देणं हा शब्दच माहीत नव्हता. हातात दोन चहाचे कप, ते पडायला नको, ते सांभाळत मी त्यांना फेकायचं कसं, त्यांना सांभाळत मी खाली पाय टाकला, पण तेवढ्यात गाडी हलली होती आणि त्या गाडीचाच मला धक्का लागला. मी जोरात फेकली गेले प्लॅटफॉर्मवर. प्रसंगावधान राखून मी आपलं डोकं मात्र वाचवलं. डोकं आपटलं तर काही खरं नसतं. मी फेकल्या गेले म्हणूनच वाचले, नाहीतर सरळ खाली रुळावर गेले असते. माझ्या सासऱ्यांचे मित्र दुसऱ्या दिवशी घरी भेटायला आले. त्यांना वाटलं माझं नक्कीच काही बरं वाट वाईट झालं असेल किंवा मी हातपाय मोडून बेडवर तरी असेल. पण मीच त्यांना दार उघडून सामोरे गेले, त्यामुळे त्यांचा जीव भांड्यात पडला. ते काका म्हणाले, मैं ट्रेन में था बेटा, मैंने तुम्हें गिरते हुए देखा, लेकिन ट्रेन ने स्पीड पकड़ ली थी, मैं कुछ नहीं कर सका, सो मिलने आ गया. मी म्हटलं, कोई बात नहीं अंकल, भगवान की दया से सब ठीक है. सर्व ठीक व्हायलाच हवं होतं. समोर लग्न उभं ठाकलं होतं ना. सगळे हेच म्हणत होते. काळ आला होता पण. धन्यवाद. मी शिल्पा टोपे, दुर्ग, छत्तीसगड.